नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्यासोबत टाटाचा all new Ace Pro Biofuel. जसं की तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच जे टाटा मोटर्सने जे SCV सेगमेंटमध्ये जे त्यांचं नवीन स्मॉल कमर्शियल व्हेकल जे या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे, जे की तीन ऑप्शनमध्ये येतं, EV, petrol आणि बायोफ्युल. तर हे जे बायोफ्युल म्हणजेच CNG variant जे ते आपल्यासोबत या ठिकाणी आहे. तर या व्हिडिओमध्ये जे आपण याची डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहे, याची लोड कॅपॅसिटी, ग्राउंड क्लिअरन्स, याची रेंज, फ्युल म्हणजे किती बसतं, पेट्रोल किती बसतं, CNG किती बसतं, हे सगळं जे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण जे असेच जे तुम्हाला कार, बाईक आणि कमर्शियल व्हेकल्सचे व्हिडिओ जे आहेत एकाच चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर सुरू करूयात आपण याच्या कीपासून, की जे तुम्हाला काही या प्रकारे बघायला भेटतं. सिम्पल जे दोन की तुम्हाला भेटणार आहेत. फ्रंटने जर पाहायचं झालं तर काही या प्रकारे जे तुम्हाला अट्रॅक्टिव्ह लुक्स जे आहेत ते या ठिकाणी पाहायला भेटतात. जर फ्रंटमध्ये जर पाहिलं तर सेंटरमध्ये जे काही या प्रकारचे पियानो ब्लॅक फिनिशिंग विथ सेंटरला जे तुम्हाला टाटाचा लोगो या ठिकाणी पाहायला भेटतो. या ठिकाणी जे तुम्हाला फ्रंट हेडलॅम्पचा सेटअप या ठिकाणी बघायला भेटतो. सोबतच जे या ठिकाणी खाली बघितलं तुम्हाला इंडिकेटरची प्लेसमेंट या ठिकाणी पाहायला भेटते. एस प्रोची बॅजिंग या ठिकाणी आहे. सोबतच इकडे जे बायोफ्युल जे ते या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तुम्ही ज्या वेळेला EV घ्याल त्यावेळेला इथे EV mention केलेलं असेल, पेट्रोलला काही नसणार आहे. सोबतच इकडे जर वरती पाहायचं झालं तर तुम्हाला काही या प्रकारे जे CNGची बॅजिंग या ठिकाणी, जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं ही बायोफ्युल आहे, त्यामुळे जे या ठिकाणी CNGची बॅजिंग आपल्याला पाहायला भेटते. सोबतच इकडे निवान मोटर्स लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ही गाडी ज्यावेळेला लॉन्चिंग होत होती पुण्यामध्ये त्यावेळेला टाटा मोटर्सने आपलं इन्व्हाइट केलेलं होतं, पण काही कारणास्तव आपण जाऊ शकलो नाही. पण आता जे निवान मोटर्सने ही गाडी जे तिथं आपल्याला अवेलेबल करून दिली. So big thanks to Nivaan Motors. तर साईडहून पाहायचं झालं तुम्हाला काही या प्रकारे जे त्याचे लुक्स पाहायला भेटतात. या ठिकाणी जर एक मेन गोष्ट या ठिकाणी नोटीस करायची झाली तर याचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला जे 170 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी पाहायला भेटणार, म्हणजे रस्ता कसलाही असो तुम्ही जे इझिली जे तिकडे जाऊ शकता. ऑफरोडिंग वगैरे म्हणजे कोणत्याही जे रोडवरती जे तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. सोबतच जर पाहायचं झालं याच्या व्हीलची साईज तर तुम्हाला जे या ठिकाणी जे 12 इंचेस जे व्हील्स पाहायला भेटणार, स्टील रिम्स आहे, त्याच्यावरती व्हील कवर्स या ठिकाणी आहेत. पण हे जे एक्सेसरीजचा पार्ट आहे जे तुम्हाला हवे असेल तर घेऊ शकता. सोबतच जे तुम्हाला फ्रंटमध्ये या ठिकाणी डिस्क ऑफर केली आहे आणि रिअरमध्ये तुम्हाला जे या ठिकाणी ड्रम ब्रेक या ठिकाणी पाहायला भेटतो. सोबतच जे तुम्ही इकडून जे CNG fill up करू शकता, जे की या ठिकाणी तिकडून जे कॅप ओपन करून तुम्ही CNG fill up करू शकता. सोबतच जर पाहायचं झालं या ठिकाणी तर तुम्हाला साईडला एस प्रोची बॅजिंग या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटते. रिअर लुक जर बघायचं झालं तर काही या प्रकारे तुम्हाला रिअरमध्ये लुक पाहायला भेटतात. एक जबरदस्त स्टान्स जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला रिअरमध्ये पाहायला भेटतो. तर रिअरमध्ये जाण्याआधी आपण जाऊया त्याच्या कार्गो बॉक्सकडे. याचे डायमेन्शन जर जाणून घ्यायचं झालं तर तुम्हाला जर 6.5 फुटाची लेंथ या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच जर 4 फूट 10 इंचाचं जे या ठिकाणी तुम्हाला हौदा या ठिकाणी पाहायला भेटणार आहे रुंदीमध्ये. सोबतच इकडे जर पाहायचं झालं टोटल तुम्ही 750 किलोची जे पेलोड कॅपॅसिटी सोबत तुम्हाला हा SCV जो आहे तो ऑफर केलेला आहे. सोबतच या ठिकाणी रिअरमध्ये पाहायचं झालं तर इकडे जे तुम्हाला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी नक्की पाहायला भेटतात. रिव्हर्स लाईट आहे. सोबतच इकडे जे तुमची नंबर प्लेट फिट होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला इकडे लाईट पाहायला भेटते. सोबतच पाहायचं झालं इकडे स्टेपनी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. रिअरमधून जे लुक तुम्हाला घ्यायचे असतील तर काही या प्रकारे अंडर बॉडी लुक्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी नक्की पाहायला भेटतात. इकडे जे टेल लॅम्प आहे, इंडिकेटरची प्लेसमेंट या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. काही या प्रकारे जे तुम्ही इकडून ओपन करून जो तुमचा रिअर स्पेस आहे तो एक्सेस करू शकता. सोबतच इकडे तुम्हाला बॉडी वगैरे बांधायची झाली तर व्यवस्थित तुम्हाला जर यामध्ये बॉडी बांधता येणार आहे. इकडून जे तुम्ही याचा पेट्रोल फ्युल अप करू शकता. यामध्ये जर 5 लिटरची पेट्रोलची टाकी या ठिकाणी येते. मेन गोष्ट म्हणजे यामध्ये CNG येतो किती, तर यामध्ये जे तुम्हाला 45 लिटर म्हणजेच 8 किलो CNG जो तुम्ही या ठिकाणी यामध्ये भरू शकता, ज्याच्या थ्रू जे तुम्हाला या ठिकाणी 35 किलोमीटरचं मायलेज या ठिकाणी जे नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. तर काही या प्रकारचे याचं एक्सटिरियर होतं. जाऊयात आपण इंटिरियरमध्ये. तर जाऊयात आपण आतमध्ये. इकडे जर तुम्ही पाहिलं तुम्हाला इकडून डोअर ओपन करण्याचं, सोबत इकडे लॉक अनलॉकसाठी या ठिकाणी तुम्हाला लॉक करण्यासाठी ऑप्शन बघायला भेटतं. इकडे जर पाहायचं झालं काही या प्रकारचं डोअर ट्रिम आहे. आतमध्ये पाहायचं झालं तर ड्रायव्हर प्लस 1 जे सीट जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. सोबतच काही या प्रकारचे जे तुम्हाला या ठिकाणी त्याचं इंटिरियर केबिन या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. नीट आणि क्लीन केबिन आहे, सोबतच स्पेशियस केबिन आहे. तुम्ही इझिली जे गो इन गो आउट करू शकता. तर इकडे जे प्रॉपर दोन सीट बेल्ट जे तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हर आणि को पॅसेंजरसाठी या ठिकाणी दिलेले आहेत. सोबतच जे ही गाडी CNG variant असल्यामुळे तुम्हाला जे इथे फायर एक्सटिंक्शन जो सिलेंडर आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. तर जाऊयात आपण आतमध्ये. तर डोर करूयात क्लोज. तर आतमधून जो केबिनचा व्ह्यू तुम्हाला काही या प्रकारे पाहायला भेटतोय. तुम्हाला जर ड्रायव्हर साईडला पाहायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला सन वायझर या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, जो की काही या प्रकारे साईडला वगैरे फोल्ड करू शकता तुम्ही. आणि काही या प्रकारे रिअर व्ह्यू मिरर जो आहे तुम्हाला IRVM पाहायला भेटतो. सोबत इकडे लाईट आहे. त्याच ठिकाणी इकडे जर पाहायचं झालं इकडे तुम्हाला ग्रॅब हँडल पाहायला भेटतो. इकडे जे तुम्हाला व्यवस्थित स्पेस या ठिकाणी पाहायला भेटते. सोबतच लॉकेबल ग्लव बॉक्स जे तो या ठिकाणी तुम्हाला ऑफर केलेला आहे. सोबतच इकडे जर पाहायचं झालं इथे CNG वरती शिफ्ट करण्यासाठी तुम्हाला जे CNGचं बटन आहे, सोबतच हेडलाईट ॲडजस्ट करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बटन दिलेलं आहे. इकडे छोटीशी स्पेस तुम्हाला पाहायला भेटते. सोबत जर इकडे मेन क्लस्टरकडे यायचं झालं तर तुम्हाला काही या प्रकारचा क्लस्टर पाहायला भेटतो, ज्यामध्ये तुम्हाला सेमी डिजिटल क्लस्टर या ठिकाणी पाहायला भेटतो, ज्यामध्ये जे तुम्हाला या ठिकाणी CNG आणि पेट्रोल किती आहे हेच या ठिकाणी इंडिकेट करणार आहे. लेफ्टला स्पीड या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित इंडिकेट होणार आहे. या टॉगल करू शकता या बटन थ्रू तुम्ही जे इकडे आतमध्ये. सोबतच इकडे तुम्हाला काही या प्रकारे ह्याचा हॉर्न पाहायला भेटतो. तर काही या प्रकारे याचं इंटिरियर होतं. तर करूयात आपण याला स्टार्ट.
मेन गोष्ट जर सांगायचं झाली तर हा जो आहे तुम्हाला CNG वरती स्टार्ट या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, जसं की मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो. आता जे CNG वरती हा शिफ्ट होईल. आता काय ॲक्च्युली याच्यातलं CNG almost संपलेलं आहे, त्यामुळे हा पेट्रोलवरती चालू झाला आहे. पण बाय the way तुम्ही जर CNG वरतीच ते ऑन ऑफ करू शकता, जे की मोस्टली आता तुम्हाला पिकअप ट्रकमध्ये या ठिकाणी पाहायला भेटत नाही. तर ह्याचं काही या प्रकारे जे तुम्हाला फायरिंग वगैरे पाहायला भेटते, एकदम स्मूथ जे तुम्हाला फायरिंग या ठिकाणी पाहायला भेटते, जे की तुम्हाला मी बाहेर जाऊन दाखवतो. काही या प्रकारे जे तुम्हाला याचा साऊंड या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. एक रिफाईन आणि स्मूथ इंजिन जे ते तुम्हाला या ठिकाणी ऑफर केलेलं आहे. तर मित्रांनो, काही या प्रकारे होता टाटाचा Ace Pro Bi-Fuel. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. यामधलं तुम्हाला आवडत्या गोष्टी कोणत्या हेही सांगा. सोबतच तुम्हाला जर EV आणि पेट्रोलचा व्हेरियंटचा जर व्हिडिओ हवा असेल तर ही कमेंटमध्ये मेन्शन करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सोबतच मित्रांनो जर तुम्हाला पेट्रोल आणि EVचा व्हिडिओ हवा असेल तर तोही कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.